आज बघा आपण सुंदर अशी हँड पर्स बघणार आहोत. मस्त अशी, किती सुंदर दिसते ना, की मस्तच आहे बघा. छोट्याशा कपड्यापासून आज मी तुम्हाला ही तयार करून दाखवणार आहे. आणि तीन पॉकेटवाली आहे ही बघा, एक, हा दोन आणि हे इथे तीन. बघा सुंदर असं पॉकेट आपण आज बघणार आहोत हँड पर्स. आणि रोजच्या डेली यूजला पण यूज करायला खूप सुंदर आहे. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल बॅग कशी शिवले आहे ते. तर चला पटकन सुरू करूया. मी दोन पीस घेतलेले आहेत. आज आपण मस्त सुंदर अशी हँड पर्स बघणार आहोत. तर बघा एक डिझाईनचा घेतलेला आहे आणि एक प्लेन घेतलेला आहे. प्लेन ह्याच्यामध्ये फक्त अस्तर आणि कपडा घेतलेला आहे आणि डिझाईनच्या कपड्यामध्ये डिझाईनचा कपडा, रबर सीट आणि अस्तर घेतलेला आहे. हा वरती लागणार आहे, हा आतमध्ये जाणार आहे कपडा. आपण माप बघूया, नऊ इंच, नऊ आणि पंधरा. हे बघा नऊ आणि पंधरा आहे. हा एक इंच जास्त घेतलेला आहे, सेम मापाचा आहे, फक्त एक इंच हा जास्त घेतलेला आहे. हा नऊ आणि सोळाचा आहे. हे बघा नऊ बाय सोळा. तर हा पहिला आपण पीस घेऊया. हे बघा मी इथे दोन चैनी घेतलेल्या आहेत, दोन्ही चैनीला रनर टाकून घेतलेले आहेत. पहिला चैन आपण ही लावून घेऊया. चैन जॉईन करून शिलाई मारून दाब शिलाई पण वरून मारलेली आहे. आता हा आपला दुसरा पीस आहे, त्याला पण ही आपण अशी चैन जॉईन करून घेऊया. शिलाई मारून घेतली बघा आणि अर्धा इंच फोल्ड करून शिलाई मारून घेतलेली आहे, म्हणून हा आपण कपडा एक इंच जास्त घेतला होता. आणि आता बघा आपल्याला इथून पाच इंचावर टिकमार्क करायचे आहे.
आणि इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पूर्ण अशी बघा शिलाई मारून घ्यायची आहे. पाच इंचावर बघा टिकमार्क करून आपण शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता फोल्ड करून घ्यायचं आहे, जिथे शिलाई मारलेली आहे तिथून असं एवढं फोल्ड करून घ्यायचं आणि तिथून बघा आपल्याला अर्धा इंचावर टिकमार्क करून घ्यायचे आहे, अर्धा इंचावर, आणि तेवढं ते कट करून टाकायचं आहे तिथून. आणि हा सिंगल पीस घ्यायचा, तिथून आपल्याला कट करायचा आहे. ते कट करून घेतलंय बघा. आणि ही दुसरी चैन आहे ती आपल्याला इथे लावायची आहे, जॉईन करून घ्यायची आहे. आता बघा कट केलेल्या पीसला आपण चैन लावून घेतलेली आहे. तो दुसरा पीस आहे तो पण ह्याच्यावर ठेवायचा आहे आणि तसंच सेम शिलाई मारून दाब शिलाई मारायची आहे. पॉकेट बघा, दुसरा पॉकेट पण आपला तयार झालेला आहे. हे बघा व्यवस्थित असं छान तयार झालेलं आहे पॉकेट. आता इथून आपल्याला दोन्ही बाजूनी शिलाई मारून घ्यायची आहे. छान असे बघा तीन पॉकेट आपले तयार झालेले आहे. हा एक पहिला पॉकेट, हा दुसरा आणि हा तिसरा. सुंदर असे तीन पॉकेट आपले तयार झालेले आहे बघा. आता आपल्याला इथे किटकॅटचे बटन लावून घ्यायचे आहे. तर आपण इथून दीड दीड इंचावर टिकमार्क करून घेऊया. हे बघा दीड दीड इंचावर इथे टिकमार्क करून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला एक छोटंसं असे दोन होल करून घ्यायचे आहेत किटकॅटचे बटन लावण्यासाठी. हे बघा हे असे किटकॅटचे बटन असतात, हे बघा असे.
तर आता हे बटन आपल्याला लावून घ्यायचे आहे. इथे बघा होल करून घेतलेले आहेत दोन, असे दोन होल करून घेतलेले आहेत. तिथे आपल्याला आता हे लावून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे लावून घ्यायचे असतात आणि हे असे त्याला क्लिप बसतात, हे पण असे त्याला अटॅच करून करून घ्यायचे आणि हे असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे हा बटन फिक्स होऊन जातो. हे बघा किटकॅटचे बटन बघा इथे आपण एक साईडचे लावून घेतलेलं आहे. आता पूर्ण ह्याला तिन्ही ह्याला आपण शिलाई मारून घेऊया. सुंदर पर्स दिसतंय की नाही. आणि मी आता बघा इथे लोगो पण लावून घेतलेला आहे. तर आता इथे आपण पायपिंग करून घ्यायची आहे. हँड पर्स बघा किती सुंदर तयार झालेली आहे. पायपिंग बघा, पहिला वरच्या साईडला पायपिंग करून घ्यायची आणि नंतर दोन्ही बाजूला पायपिंग करायची. फिनिशिंग खूप छान येते. किती सुंदर पर्स झाली आहे बघा, मस्त दोन कपड्यांमधून सुंदर अशी पर्स. आता इथे आपण दुसरा किटकॅटचं बटन लावून घ्यायचं आहे. एक इथे लावलेलं आहे, दुसरं ह्याच्या पुढचं आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे. तर अशी पर्स फोल्ड करायची. हे बघा अशी एकदम व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आणि जिथे हे किटकॅटचं आहे बटन तिथे टिकमार्क करून घ्यायचा.
आता इथे पण मी हे बटन लावून घेते दुसरे, हे वाले बटन लावून घेते. इथे किटकॅटचे बटन पण बघा लावून घेतलेले आहेत व्यवस्थित. चैन अशी ओपन करायची, कैचीने किंवा कटरने त्याला असे होल करून घ्यायचे आणि मी इथे हे दाखवल्याप्रमाणे इथे तसेच सेम इथे एक बटन लावून घ्यायचे. बघा सुंदर अशी पर्स तयार झालेली आहे, हँड पर्स, मस्त पर्स तयार झालेली आहे. पर्स बघा किती सुंदर तयार झालेली आहे, मस्त अशी. तुम्हाला कसा हा व्हिडिओ वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठून पाहत आहात ते पण प्लीज मला सांगा, म्हणजे मला खूप आनंद होईल. आणि असेच मी अजून छान छान पर्स तुमच्यावर शेअर करेल व्हिडिओ. तीन पॉकेटवाले आज बघा मी तुम्हाला दाखवलेले आहे, एक, हे दोन आणि हे तीन पर्स खूप सुंदर तयार झालेले आहे. आणि हातात बघा अशी कॅरी केल्यावर पण खूप सुंदर दिसते. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ प्लीज मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यावर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींवर शेअर करा. आणि जर तुमच्याकडे असे सुंदर सुंदर कपडे असतील तर प्लीज तुम्ही शिवून माझ्यावर तुम्ही शेअर करू शकता की आम्ही शिवलं आहे म्हणून तुम्ही प्लीज सांगू शकता. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि पर्स शिवून बघा. Thank you.